युद्धाला गेल्यानंतर सगळे शस्त्र अस्त्र देवीने गिळले होते.
मित्रांनो, या ठिकाणी खरूज नाही ते वाहतात, जे थोडं चांदीचं हे असतं वस्तू असतात ते वाहतात. आणि
त्यानंतर अजून कोणी घाबरू नये म्हणून पूर्वीच्या लोकांनी देवीच्या पाठीला डोळे कोरले.
का बोकड्याचं मटण का चालत नाही? का देवीचं वाहन बोकड आहे, म्हणून ते देवीला बोकड चालत नाही.
हा हा
आणि
गाडीच्या टायर एवढे देवीचे डोळे होते, अत्यंत मोठी केस होती, त्यामुळे सगळे लोक घाबरले. देवी इथून बसली, देवी शिळा झाली म्हणून सगळे लोक देवीला म्हणले, बोलाई तू बोलत का नाही?
हॅलो नमस्ते, मी यशवंत तुकाराम शिंदे, वाडेबोल्हाई पुजारी. तर इथे पांडवकालीन मंदिर आहे. हा गाभारा आहे देवीचा, की हा पांडवांनी एका रात्रीत बांधलेला आहे. आणि
तर वाडे बोलाई हे मंदिर, वाडे बोलाई मंदिर पुणे जिल्ह्यामध्ये स्थापन आहे. तर या मंदिराचा असा इतिहास आहे की जेव्हा पाच पांडव वनवासावरती चालले होते तेव्हा त्यांना भूक लागली होती, त्यामुळे
आणि हे पाठीचं दर्शन आहे, जे आता आपण घेतो नाहीये ते पाठीचं दर्शन आहे. जर
बोलाई बोलाई म्हणून देवीचं नाव बोलाई पडलं.
सांगतो, शिळीचा देव नर असतो ना, ती इथं चालत नाही, त्या देवीला पण चालत नाही.
त्यानंतर अख्खी शस्त्रास्त्र तोंडात धरले होते. त्यानंतर देवी इथे येऊन बसली, देवी इथे येऊन विराजमान झाली, तशीच देवीची शिळा झाली आणि त्यामुळे सगळे गावातील लोक देवीचं रुद्र रूप बघून घाबरले होते. देवीला भाग पाडू लागले की तू बोल बोल म्हणून, पण देवी काय बोलत होती का? कारण की देवीच्या तोंडात शस्त्र होते.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश टुले तुमचं सर स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज केसनंदमध्ये गेलतो आणि केसनंद असं गाव आहे की केसनंदमध्ये गेल्याच्या नंतर जोगेश्वरी मिसळ खाल्ली नाही असं माझं कधी झालंच नाही, कारण जोगेश्वरी मिसळ महाराष्ट्रभर गाजते. तिची मेन शाखा केसनंद गावात आहे आणि केसनंद गावापासून आपण चाललोय आज बोलाई मातेच्या दर्शनाला. तुम्हाला सांगतो की जे बागेश्री हॉटेल आहे आणि पुण्याच्या साईडला आल्याच्या नंतर त्यांनी ते बोकडाचं मटणाच्या ऐवजी बोलायचे मटण का ठेवले, बोलायचे मटण आणि बोलाई देवीचा काय इतिहास आहे याच्याविषयीच आपण माहिती घेणार आहे. आणि मागं पाहू शकता तुम्ही या साईडला मी तुम्हाला दाखवतो. हे पहा, इथलच्या साईडला वर एक गुफा दिसते तुम्हाला, ही गुफा दिसत असेल, याचा एक व्हिडिओ टाकलेला आहे मी मित्रांनो. आणि हा केसनंदचा डोंगर आहे, खूप मोठा डोंगर आहे, असा डोंगर रांग आहे. आणि या गुफेविषयी मी काही जुन्या कथा वगैरे, हे हॉटेल आहे डोंगरदारा, याच्या शेजारीच ही गुफा आहे बा, मी तुम्हाला दाखवतोय. ही पहा वरच्या साईडला. तर या गुफेविषयी मी माहिती सांगितलेली आहे आणि आपल्या चॅनलवर या गुफेविषयी माहिती पण आहे. तर सांगायचा मुद्दा हा की मी तुम्हाला याविषयी माहिती सांगितली आणि आज आपण, मी मागच्या वेळेस एकदा म्हणलं होतं की आपण नेक्स्ट टाइमला तो जे जुनं मंदिर आहे बोलायचं आणि नवं मंदिर आहे या दोन्हींमध्ये कशामुळे हे झालंय किंवा कशाबद्दल देवी इकडची तिकडे गावात गेली आहे हे सगळं सांगणार आहे. परत तळ आहे देवीचं समोर आणि क्षेत्र आहे, परत रिंग रोडचं पण काम चालू आहे. मी सगळं गोष्टी दाखवणार आहे, तर चला तर पाहू. तर मित्रांनो आपण आलोय स्पॉटवर. या साईडला जे मंदिर दिसते तुम्हाला ते बोलाई मातेचं जुनं मंदिर आहे. आणि हा रोड जो येतोय समोरून जो येतोय तो पुण्यावरून म्हणजे वाघोली राहू पारगाव रोड आहे. तर वाघोलीपासून अवघ्या 15 ते 20 किलोमीटरच्या अंतरावर बोलाई मातेचं मंदिर आहे. हे जुनं मंदिर आहे. हे पहा, बोलाई माता श्री क्षेत्र बोलाई माता मंदिर. आणि या साईडला खंदक वगैरे या रॅमच्या तिथं मी त्याची माहिती सांगतो. तर चला सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो, दर दिवशी 12 वाजता ओलांडा असतो देवीचा, दुपारी 12 वाजता ओलांडा असतो. या जुन्या मंदिरापासून ते नवीन मंदिरापर्यंत त्या साईडपर्यंत मंदिराचं म्हणजे जे पालखी असते देवीची ती पालखी जात असते. छोटंसं मंदिर आहे जुनं सगळ्यात, पायऱ्या वगैरे मस्त बांधकाम वगैरे केलेलं आहे. आणि मित्रांनो चारही बाजूने हिरवाई आणि मध्येच देवीचं मंदिर आहे. या साईडला तुम्ही पाहू शकता हे जुनं मंदिर आहे. आणि या साईडला पण डोंगर आहे, इकडच्या साईडला बकुरी हद्द येते. आणि इथं खंदक आहे पहा, या साईडने पायऱ्या आहेत. आता पाणी पण आलंय मस्त पैकी, बेंडकोळ्या वगैरे. या साईडने 2 मिनिटं दाखवतो. या साईडने पायऱ्या आहेत उतरायला आणि हे पाणी आहे इथं. तर त्या टायमिंगला खांदलं असेल काही त्यांच्या पद्धतीने वगैरे, तर चांगलं आता पाणी खराब वगैरे झालंय. तर हा हे सांगायचा उद्देश असा की मी तुम्हाला दाखवल जे भैरवनाथ मंदिर आहे वाघोलीचं, तिथं एक विहीर आहे. त्या विहिरीला एक दरवाजा टाईप आहे आणि खंदक पण आहे तिथं पण विहिरीत. तर त्या विहिरीमध्ये जर लिंबू टाकलं, जुनी लोक सांगतात, तर या ठिकाणी 10 ते 15 दिवसांनी का काहीतरी 15 दिवसांनी असं लिंबू या ठिकाणी यायचं. तर मी थोडक्यात जेवढी होता येईल तेवढी माहिती सांगितलेली. आणि आता बॅरिगेट वगैरे लावलेत, इकडे घोरपडीचं घर वगैरे असतील, तर तुम्हाला दाखवतोय मी. तर किती मस्तपैकी खांदलेलं आहे बघा. त्या टायमिंगला काही ना काहीतरी नियोजन लावूनच खांदलं असेल किंवा पाण्याची सोय वगैरे. तर असेल डोंगरात कोरलेलं आहे मित्रांनो. या साईडने पायऱ्या आहेत पहा, इथून खाली जाता येतं. आपण आता खाली जाणार नाही, पाण्याचा जरा वास वगैरे येतोय. आणि काय होतंय की आपले जे निवद वगैरे असतात ते पाण्यात सोडतात, त्याच्यामुळे अजून कचरा होतोय. तर कोणी आलं तर असं काय करू नका किंवा पाण्यात टाकायचं म्हणून नारळ हार वगैरे काय टाकत जाऊ नका ह्याच्यात. तर आपली वास्तू आपणच जपली पाहिजे मित्रांनो. हे जुनं मंदिर आहे मित्रांनो आणि दगडी मैरप वगैरे बघा, बांधकाम वगैरे बांधलेले, कासव वगैरे, आणि एकदम थंड असं वातावरण, कारण दगडी बांधकाम असल्यामुळं खूप थंड वातावरण आहे.
आणि हा देवीचा ओरिजिनल मुखवटा आहे मित्रांनो. तर देवळीतला फोटो आहे. गणपतीचं दर्शन वगैरे घेऊन आपण आतमध्ये, हे देवीचं जुनं मंदिर. तर दिवा वगैरे लावलेला आहे तिथं खालच्या साईडला. तर मस्त असं शांत वातावरण आहे इथं, जास्त काही नसतं इथं. थोडंफार माहिती मी सांगितली. आणि दर रविवारी वलांडा असतो, पण आता आज शुक्रवार असल्यामुळं फक्त नवीन मंदिरात आहे. आणि अजून कोण थोडीफार माहिती घेऊ आपण.
आणि नाही, रविवारचा वलांडा फक्त रविवारचाच इथे येतो आणि बाकी रोज वलांडा असतो, पण खाली असतो.
हा हा खाली असतो ना?
तो दर रविवारी इथे येतो वलांडा.
ओके ओके, चालतंय.
हा, आणि आश्विन महिन्यात हा जत्रा असते.
जत्रा वगैरे असते ना? हा हा. तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. आणि मी आता तिकडे जाऊन इथून दिसत असेल तुम्हाला नवीन मंदिर, त्या नवीन मंदिराविषयी पण माहिती दाखवतो. तर मित्रांनो, हे तळ आहे पाण्याचं आणि या साईडला जे थोडंसं छोटंसं मंदिर आहे. आणि या तळ्याची अशी आख्यायिका आहे की ज्याला खरूज नायटे वगैरे येतात ना, तर त्यांनी याचं पाण्याचं वगैरे तोंडाला हात आंघोळ वगैरे करण्याची अशी आख्यायिका आहे. तर आपण तिथं जाणून घेऊ आणि त्याच्या अगोदर तुम्हाला मी तळं दाखवतो. छोटंसंच आहे तळं, आता थोडी डागडुजी केली आहे. त्याच्या अगोदर तर खूप पडापडीचं त्या साईडला तुम्ही पाहू शकता. इथं तुटलं होतं तळं, म्हणजे बांधकाम वगैरे सगळं तुटलेलं होतं. तर आता घाट वगैरे बांधलाय नाही का.
नमस्कार.
मला या तळ्याविषयी आणि मंदिराविषयी थोडीफार माहिती सांगा ना.
मंदिर आता इकडे आहे, या साईडला आहे मंदिर. वाडे बोलाई माता म्हणून मंदिर आहे. इथं खरोज नाही ठेवायचं, इथं शेजारी मंदिर आहे.
हा हा.
भक्तजन आले की तिथून खरोज नाईटीची पुडी आणतात. या तलावामध्ये हातपाय वगैरे धुतात. हातपाय धुतले की आपले हातपाय धुवून झाल्यानंतर खरूज नाईटी या मंदिरामध्ये
हा.
वाहून द्यायची. ती पुडी आहे, ती पुडी वाहून द्यायची तिथं.
होऊन द्यायचे,
ओके.
दर्शन घ्यायचे.
आपलं शरीर ते बाधित झालंय, ती बाधा पूर्ण नाहीशी होते.
नाहीच होते.
ओके.
हो.
आणि बोकडाचं मटण आणि त्याचा काय विषय आहे?
नाही, बोकडं चालतच नाही.
विषय असा आहे का बोकड्याचं मटण का चालत नाही, का देवीचं वाहन बोकड आहे म्हणून ते देवीला बोकड चालत नाही आणि सरासरी बोले म्हणून ते जावळीचंच
हा हा.
तो आपला जावळीची मेंढी,
मटण कापलं,
हम्म हम्म.
मेंढरू चालतं.
मेंढीचंच कापलं.
ओके.
मित्रांनो, या ठिकाणी खरूज नाईटे वाहतात, जे थोडं चांदीचे हे असतं वस्तू असतात ते वाहतात आणि दर्शन वगैरे घेऊन इकडं पाण्यात आंघोळ वगैरे करून पुढं दर्शनासाठी जातात. तर तिकडं मंदिरात जाऊ आपण, चला. समोर एवढी मोठी दगडी दीपमाळ आहे, हे पहा मेन मंदिराच्या गाभाऱ्याच्या समोर, आणि खूप शांत परिसर. आणि आपण आता आतमध्ये जाणार आहोत. तर भक्त निवास दिसतोय तो दर रविवारी देवीचा ओलांडा झाल्याच्या नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम असतो इथं आणि फ्रीमध्ये असतो सर्वांना. तर नक्की व्हिजिट करा. आणि या साईडला देवीचं मंदिर, आपण आता गाभाऱ्यापर्यंत जाणार आहे. दीपमाळे लाकडी दगडी मित्रांनो, आणि या साईडला देवीचं मंदिर.
हा, बस की असं शेजारी.
मित्रांनो, आताच आरती झाली. आपण देवीचं दर्शन चांगल्या मनोभावे घेतलं आणि आरती पण घेतली. योगायोग आपण बरोबर 12च्या टायमिंगला आलतो. तर इतर दिवशी फार तिकडच्या जुन्या मंदिरापर्यंत जाते, पण आता फक्त इतर म्हणजे रविवारची जुन्या मंदिरापर्यंत जाते, ओलांडा असतो आणि इतर दिवशी फक्त इथपर्यंतच असते. मित्रांनो, पुजाऱ्यांशी बोलणं झालंय, तर ते आपल्याला देवीविषयी थोडीफार माहिती सांगणार आहेत, थोडाफार इतिहास जो मला माहित नाही किंवा बाहेरच्यांना माहित नाही. आपण डायरेक्ट पुजाऱ्यांकडून माहिती घेतोय. तर दादा,
नमस्ते.
हे देवीचे पुजारी आहेत. आपण यांच्याकडून थोडीफार माहिती घेऊ की जुना इतिहास काय आहे देवीचा वगैरे, सांगा थोडंफार माहिती.
हॅलो, नमस्ते. मी यशवंत तुकाराम शिंदे, वाडेबोल्हाई पुजारी. तर इथे पांडवकालीन मंदिर आहे. हा गाभारा आहे देवीचा, की हा पांडवांनी एका रात्रीत बांधलेला आहे. आणि बाहेरचे ते 64 वावरे आहेत, म्हणजे एका लाईनला 16 वावरे, असं 64 वावऱ्या ह्या नंतर बांधल्या गेलेल्या पांडवकालीन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला आता दसऱ्याला, पाडव्याला, सोमवती अमावस्याला इथं पालखी निघती, देवीचा उत्सव असतो एकनाथ षष्टीला. आणि आश्विन महिन्यामध्ये दर दर रविवारी वलांडा निघतो. आश्विन महिन्यामध्ये फुल गर्दी राहते नवरात्राच्या नंतर. शाकाहारी देवी आहे, देवीला गोड चालतं, बाकी चालत नाही काही. जे काय कापणारे असतात ते बाहेर कापले, त्या तिथं नैवेद्य चालत नाही काय नाही. आणि त्रिकाळ देवीची पूजा आहे, सकाळ, दुपार, संध्याकाळ. सकाळी 6 वाजता, दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी 8 वाजता असते. बाकी थोडक्यातच माहिती आहे सर, तशी भरपूर माहिती आहे पण त्याला वेळ पुरणार नाही.
असं.
देवी असल्यामुळे लोकांना हे फक्त मांसाहार, ह्याचा फक्त बकऱ्याचा त्याचा चालतो, बाकी शिंगवाला चालत नाही, काय नाही. इथं नाव घेत नाही माझं पण त्या वस्तूचं, पण तर मी सांगतो, शेळीचा देव नर असतो ना, ती इथं चालत नाही, त्या देवीला पण चालत नाही. आणि वलंडा 12 वाजता निघतो.
आणि हे पाठीचं दर्शन आहे जे आता आपण घेतो नाहीये, हे पाठीचं दर्शन आहे. जर मुखाचं दर्शन घ्यायचं असेल तर देवीच्या त्या भिंतीच्या पाठीमागे आहे, म्हणजे ते अकराळ विक्राळ रूप असल्यामुळं हे पाठीचं दर्शन दिलेलं आहे. आणि ह्याचा तांदळा मेन तांदळा पाठीमागे आहे, कारण जर पुढं हा जर तोंडाचं जर आपण मुखाचं जर दर्शन घेत असेल तर आता ऍक्च्युली आपला होम पुढं असता, हा देवीच्या पाठच्या बाजूला होम आहे, पाठच्या म्हणजे देवीच्या पुढच्या बाजूला आहे. ही जी आता पाठीचं दर्शन घेतोय आपण, ते पूर्वीपासून असंच आहे स्थळ आहे, बाकी काही नाही, त्याच्यात काय बदल नाही झालेला.
ओके, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
नमस्कार, मी वाडेबोले देवीचा पुजारी. माझं नाव गणेश दिगंबर राजगुरू. मी या देवीचा मुख्य पुजारी आहे. तर वाडेबोल्हाई हे मंदिर, वाडेबोल्हाई मंदिर पुणे जिल्ह्यामध्ये स्थापन आहे. तर या मंदिराचा असा इतिहास आहे की जेव्हा पाच पांडव वनवासावरती चालले होते तेव्हा त्यांना भूक लागली होती. त्यामुळे पाच पांडवांना अत्यंत भूक लागली. त्यामुळे देवीने एका देवी सुद्धा एक बाईचं रूप होतं. त्या बाईचं रूप असताना घाटशिळी या ठिकाणी देवी राहायची. तेव्हा पाच पांडव तिथे गेले आणि पाच पांडव त्यांना म्हणले, आम्हाला भूक लागली, आम्हाला जेवण करून दे. पण आई साहेब म्हणाल्या, मी तुला जेवण करून देईन, पण माझी एक अट आहे. मग पाच पांडव म्हणाले, तुमची काय अट आहे? तर त्यांना आई साहेब म्हणाले की माझी एक अट आहे की मला विहिरीच्या कडेला एक मंदिर एका रात्रीत बांधून पाहिजे. तेव्हा पाच पांडव ठीक आहे म्हणाले, आम्ही तुम्हाला एका रात्रीत मंदिर बांधून देऊ, पण आता आम्हाला भूक लागली, आम्हाला जेवायला द्या. त्यांना जेवायला तर उरलेला भात असतो, उरलेला भात फेकून दिला, तर त्या भाताच्या गारगोट्या तयार झाल्या. नंतर देवी युद्धाला गेली. युद्धाला गेल्यानंतर सगळे शस्त्र अस्त्र देवीने गिळले होते, अख्खी शस्त्रास्त्र तोंडात धरले होते. त्यानंतर देवी इथे येऊन बसली. देवी इथे येऊन विराजमान झाली, तशीच देवीची शिळा झाली. आणि त्यामुळे सगळे गावातले लोक देवीचं एवढं रुद्र रूप बघून घाबरले होते. गाडीच्या टायर एवढे देवीचे डोळे होते, अत्यंत मोठी केस होती, त्यामुळे सगळे लोक घाबरले. देवी इथून बसली, देवी शिळा झाली म्हणून सगळे लोक देवीला म्हणले, बोल आई, तू बोलत का नाही? देवीला भाग पाडू लागले की तू बोल बोल म्हणून, पण देवी काय बोलत होती का? कारण की देवीच्या तोंडात शस्त्र होते. बोलाई बोलाई म्हणून देवीचं नाव बोलाई पडलं. त्यानंतर अजून कोणी घाबरू नये म्हणून पूर्वीच्या लोकांनी देवीच्या पाठीला डोळे कोरले. जसं लोक देवीला बोल बोल म्हणत होते, तसंच तुळजापूरची तुळजाभवानी माता म्हणजेच या देवीमध्ये बोला देवी शेजारी भोवरगिरी माता म्हणून एक देवी आहे. ती भोवरगिरी माता सुद्धा तुळजापूरवरून आली इथे सांगायला की तू बोल म्हणून, पण देवी तरी बोलली नाही. देवी बोलली नाही म्हणून तुळजापूरची भोवरगिरी माता सुद्धा इथे विराजमान झाली. तसंच काशीची काशी आहे, काशीची काशी सुद्धा काशीवरून आली. म्हणजे काशीची काशी आहे आणि तुळजापूरची भवानी देवी ह्या तिन्ही एकमेकांच्या बहिणी आहेत. मग त्या इथेच विराजमान झाल्या का? कारण की बोला देवी बोलत नव्हती. आणि पलीकडच्या बाजूला तळ आहे, त्या तळ्यात मोतीबा म्हणजे देवीचा भाऊ, त्या मोतीबाला नैवेद्य चालतो, म्हणजे मटण म्हणा किंवा शेळी मेंढी याचा नैवेद्य चालतो. पण देवीला तसलं काहीच चालत नाही. देवीनी मोतीबाला चालतं म्हणून देवीने मोतीबाला सांगितलं की तू माझ्या नावावरती नैवेद्य खाशील, म्हणजे माझ्या नावावरती मटणाचा नैवेद्य तुला दाखवला जाईल. म्हणून आजकाल सगळे म्हणतात बोलायचं मटण, बोलायचं मटण. खरं ते बोलायचं मटण नसतं. बोला देवीच्या नावावरती मोतीबाला मटण दिलं जातं आणि मोतीबा त्याचं नैवेद्य ग्रहण करत असतो. देवीला फक्त गोडाचा नैवेद्य म्हणजेच पुरणपोळी असं नैवेद्य देवीला दाखवलं जातं.
तर ते सगळं लोक तुम्ही आजकाल बघितलं असेल, बोलायचं मटण म्हणतात. तर बोलायचं मटण हे बोलाई देवीला मटण लागतच नाही. बोलाई देवी फक्त मोतीबा हा देवीचा भाऊ आहे जो तळ्यामध्ये विराजमान आहे, त्या मोतीबाला नैवेद्य चालतो मटणाचा. त्यामुळे देवी त्याला म्हणली, तू तळ्याच्या कडेला जाऊन बस, मी तुला माझ्या नावावरती नैवेद्य दाखवत जाईन. म्हणून आजकाल सगळेच लोक म्हणतात की बोलायचं मटण, बोलायचं मटण. खरं तर देवीला फक्त पुरणपोळी आणि गोडाचाच नैवेद्य चालतो. मोतीबाला मटणाचा नैवेद्य चालतो म्हणून त्याला मटणाचा नैवेद्य दाखवला जातो आणि इथं बकरी पडली जातात.
यात्रा कधी असते?
यात्रा तशी दर रविवारी असते. या देवीची आता दर रविवारी असते. सगळेच मंगळवार असतो, शुक्रवार असतो, मग रविवारची मेन यात्रा असते आणि रविवारचा वलांडा असतो. वलांडा अशी गोष्ट आहे, जर कोणाचे पाप असतील किंवा अंगावरती नायटे असतील, जर ते देवी त्याच्यावरून ओढून गेली ते सगळे नायटे वगैरे ते निघून जातात. त्यामुळे हा वलांडा घेतला जातो. खूप लांब लांब भाविक येतात. दर रविवारची यात्रा असते आणि सगळ्यात मोठी यात्रा अश्विन रविवारी. अश्विन महिन्यातले 5 रविवार ही देवीची सगळ्यात मोठी यात्रा असते. नवरात्रात सुद्धा मोठा उत्सव असतो आणि देवीचा उरूस सुद्धा मार्च महिन्यामध्ये असतो. मोठ्या उत्साहाने मोठ्या भक्तीने लोक इथे येत असतात. देवी कोणालाच नाराज करत नाही. त्याच लोकांना इथं बोला देवीला आल्यावर प्रश्न पडतो की देवीचा आपण इथून दर्शन घेतो, तर इथं होम का नाही होत? तर या मागची तुम्हाला कथा सांगतो. जी देवी तिथं बसलेली आहे ती देवीची पाटण आहे. खरा देवीचा होम देवीच्या मागच्या बाजूला घेतो. चला तुम्हाला तो होम दाखवतो. शकता हा देवीचा होम आणि देवीचा मुखवटा आहे. म्हणजे या बाजूला देवीचं तोंड आहे, पण आकराळ विकराळ रूप असल्यामुळे ते तोंड कुणाला दाखवलं जात नाही. त्यामुळे फक्त इथं अष्टभुजा अशी एक मूर्ती लावलेली आहे. म्हणजे देवीचं मेन आहे आणि इकडे होम होतो. आणि बाकीच्या ठिकाणी तुळजापूरला पण बघितलं असेल की होमाला बकरी कापतात, पण इथं तसं नसतं. कवळ असतं, त्या कवळात दैत्याचा रूप दिलं जातं आणि ते कवळ कापलं जातं. म्हणजे देवी कुणाचाच बळी घेत नाही. पूर्वीच्या काळी जो मागचा दरवाजा आहे तिथं बकरी कापायची, पण त्यानंतर रक्तबिक्त असायचं, त्यामुळे देवीला ते चालत नव्हतं. ते त्याच्यानंतर बऱ्याच लोकांना त्रास झाला, त्यामुळं ते बंद केलं आणि कवळाला दैत्याचं रूप देऊन कवळ कापायला लागली. तर हा देवीचा होम आहे आणि वलांडा जेव्हा निघतो देवीचा, तर वलांडा आतमध्ये आल्यानंतर ना पूर्ण एक फेरी घेत असतो. फेरी घेतल्यानंतर महादेवाचं मंदिर, तिथं भैरवाचं मंदिर आहे, तिथं एकदा देवीच्या नावाचा गजर केला जातो. व इथं आल्यानंतर इथं सुद्धा होमापाशी थांबून देवीच्या नावाचा गजर केला जातो. म्हणजे आईसाहेब हे नाव मोठ्याने पुकारलं जातं, कारण देवीचं तोंड या बाजूला आहे. देवी इकडनं सगळ्यांना दर्शन देते. पण बऱ्याच लोकांचा असा ग्रह होतो की तिकडंच देवीचं तोंड आहे, तर तसं नाहीये. देवी पाठीने डोळे असून सुद्धा सगळं देवी बघत असते. देवी सगळ्याच गोष्टी बघत असते. जरी देवीचं पाटण तुमच्याकडे असली तरी देवीचं सगळ्यांकडे लक्ष असतं. तर हा मागचा दरवाजा आहे. या ठिकाणी पूर्वीच्या वेळेस बकर कापलं जायचं आणि बकर कापल्यानंतर सगळं रक्तपात इथं व्हायचा. त्यामुळे ते भाविकांना सुद्धा चांगलं वाटत नव्हतं व त्या गोष्टीमुळे इथल्या बऱ्याच लोकांना देवीने त्रास त्रास सुद्धा झाला, कारण की देवीला ते चालत नव्हतं. त्यानंतर हे बंद केलं आणि बंद केल्यानंतर डोंगरगाव रोडला एक बकर अड्डा म्हणून एक खोलले गेले. तिथेच सगळ्या बकऱ्यांचा नैवेद्य, सगळ्या बकऱ्यांना कापलं जातं.